Welcome back to channel. ठीक आहे, आणि आपल्याला काय चार मिनटाचाच व्हिडिओ संपवायचा आहे. मेन म्हणजे बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ टाकला आहे टाकायलो आहे बऱ्याच म्हणजे लईच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही का, तर प्रिलिमचा जरा अभ्यास चालू आहे त्यामुळं त्यात बिझी आहे आपण. ठीक आहे, आणि ठीक आहे, पण ते सारथीचा व्हिडिओ टाकला तर अपडेट द्यायचे हीच की तर सारथी सारथीचा विषय, सारथीचं पैसे आलेले नाहीत. मग बरेच मित्र म्हणजे फोन मेसेज करायला ती तिथं दिल्लीत पण चालूच आहे, अरे अजून पैसे नाही, अजून पैसे नाही, सारथीनं आम्हाला ह्या वर्षी फसवलं का काय, हे असं आहे चालू आहे. ठीक आहे, मग मी मी जरा जरा पुढंच असतोय, म्हणजे मी आता अभ्यास आहे तरी पण ह्यात थोडं लक्ष घालत नाही, पण तरी पण म्हणतो की पोरांचा विषय तर थोडं लक्ष घालूया. पण मी काय केलं, दोन आमदारांचा नंबर पण घेतला. ठीक आहे, मी कोल्हापुरातनं. ठीक आहे, आणि आता मी मी ठरवलेलं की आमदारांना सांगायचं आणि फोन करून सांगायचं आणि त्यांना सांगायचं की जरा सारथीला तुम्ही सांगा फोन करून. ठीक आहे, म्हणजे आपण काय थापा मारत नाही, खरं सांगतोय, म्हणजे बरेच जणांना विश्वास बी बसणार नाही, पण ठीक आहे, पुढचा विषय. मग मी दुपारी म्हणलो की सारथीला फोन लावूया. ठीक आहे, आणि सारथीला फोन लावूया आणि सारथीला विचारलं, म्हणलो की काय काय पैशाचं काय झालं आहे की तुम्ही मागल्या वेळी म्हणलेलं तीन दिवसांनी येणार, चार दिवसांनी येणार, अजून आलेलं नाहीत, काय एक खरोखर येणार आहेत का नाहीत सांगा. तर त्या मॅ म्हणजे मी मॅडम बोलायला त्या मॅडमच म्हणते की नाही, आजच पैसे येणार आहेत, म्हणजे आजच आजच मी दुपारी फोन केला होता. ठीक आहे, तर आजच पैसे येणार आहेत आणि शुक्रवारपर्यंत, म्हणजे शुक्रवार आज तारीख किती आता, बारा अकरा अकरा एप्रिलपर्यंत पैसे येणार असं मॅडम त्या म्हटल्या. ठीक आहे, मग मी म्हटलो अहो मॅडम खरं काय ते सांगा, का आमदार आहेत त्यांना फोन करायला सांगायला लावू, काय ते सांगा. मॅडम म्हटल्या नाही नाही, आता इतके दिवस थांबला आहे, थोडे दिवस अजून थांबा, तीन चार दिवस, आणि मग बघा. आणि किती येणार ते पण सांगतो. तर तेरा अधिक तेरा म्हणजे तेरा हजार पर मंथ, असं दोन महिन्यास तेरा, आणि अठरा हजार काहीतरी कंटिन्जन्सी आहे ना ती पहिल्यांदा मिळते ती ती आणि दहा हजार जे ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे तो पुढल्या महिन्यात मिळणार. आता त्यामुळंच तेरा अधिक तेरा अधिक सव्वीस अधिक अठरा असं चव्वेचाळीस हजार मिळणार. ठीक आहे, म्हणजे शुक्रवारपर्यंत. आता बघूया कुणाकुणाला मिळतात नाही काय काय, ज्यांना ज्यांना मिळतात त्यांनी कमेंटमध्ये सांगा की मिळाल्यात म्हणून, किंवा पैसे म्हणजे मिळालेत म्हणून. का तर बरेच जण सारथीवाल्यांना पण म्हणजे असं डिस्टर्ब वगैरे म्हणा किंवा असं त्या ठीकच आहे, आता प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा, त्यामुळं ते आता सगळी करायलात फोन लावून वगैरे. आणि मग मॅडम म्हणजे मॅडमांनी सगळं मला शेवटी नाव, कुठं राहतोय, दिल्लीत राहतोय काय कुठं पुण्यात, सगळं विचारायला ते. मग मॅडमांना म्हटलं अहो मॅडम माझं नाव वगैरे घेऊन तुम्ही काय पैसे वगैरे कटकवी वगैरे काय करणार नाही ना, किंवा माझ्यावर काय ॲक्शन घेणार नाही ना. तर मॅडम म्हटलं तसं काय नाही, म्हणजे तुमचा हक्कच आहे देऊ, म्हणजे विचारायचं आम्हाला, फक्त आम्हाला वरती सांगायला लागते की किती फोन आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांचं जे प्रॉब्लेम आहेत ती, म्हणून फक्त आम्ही नाव वगैरे लिहून घेतो आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळे तुम्हाला पण वाटते तर तुम्ही पण त्यांच्याशी बोलू शकताय, सारथीचा नंबर घेऊन सारथीशी फोन करा. मग म्हणून मी म्हणतो की आमदारांना वगैरे कुठल्या म्हणजे सांगायला नको, का तर अजून त्यांना पण लोड असेल कामाला, म्हणजे सारथीवाल्यांना, अजून इकडं फोन करून किंवा अजून काही करून करायला नको. आणि आता इतके दिवस थांबलो आहेच तर आपण अनेक तीन चार दिवस थांबूया, ठीक आहे. बघूया आता कोणाकोणाचे पैसे येतात ते, ठीक आहे. त्यामुळं I hope की म्हणजे चांगलं एक बातमी द्यायची म्हटलो आणि म्हणून व्हिडिओ केला आहे, ठीक आहे. आणि अजून पण आता अभ्यासाचं थोडं लोड आहे, म्हणजे अभ्यास आहे चालू, त्यामुळं ती थोडा वेळ कमी मिळते व्हिडिओ करायला. पण आज नाही म्हटलो, आज तर करूयाच, योगायोग आला आहे तर करूयाच, त्यामुळे व्हिडिओ केला आहे, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.